आमची लढाई केवळ भाजपा विरोधात, एमआयएमचे सर्व एकवीस नगरसेवक निवडून आणण्याचा निर्धार, इर्शाद जागीरदार यांची पत्रकार परिषद. धुळे मनपा निवडणुकीत आम्ही एमआयएमतर्फे एकवीस उमेदवार रिंगणात उतरवले असून या निवडणुकीत आमची केवळ लढाई भाजपा विरोधात आहे. आम्ही सामाजिक न्याय, भ्रष्टाचार, विकास कामे या तीन मुद्द्यांवर निवडणूक लढवित असून आमचे सर्वच्या सर्व नगरसेवक विजयी होतील असा विश्वास एमआयएमचे नेते इर्शाद जागीरदार यांनी पत्रकार परिषदेतून व्यक्त केला. दरम्यान भाजपाने विकासांमध्ये प्रचंड भ्रष्टाचार केल्याचा देखील त्यांनी आरोप केला. तर यावेळी इर्शाद जागीरदार यांना पक्षातून काही जण विरोध करत असल्याचा आरोप या ठिकाणी समोर येत असल्याचे त्यांनी सांगितले. तर इर्शाद जागीरदार यांनी सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेस तसेच समाजवादी पक्षात मी तिकिटासाठी गेलो होतो, परंतु मी एम I am पक्षात स्वार्थासाठी आलेलो नाही. मी मनपा निवडणुकीत तिकीट घेतलेले नाही किंवा स्वीकृत नगरसेवक म्हणून जाण्याचा माझा मनसुबा नाही, त्यामुळे मी गद्दार नाही. मी केवळ किंग मेकर म्हणून काम करणार आहे आणि आमच्या मनातील किंग धुळ्याची जनता आहे, असे देखील जागीरदार यांनी सांगितले.
आज जी पत्रकार परिषद झाली आहे त्याच्या माध्यमातून मी धुळे शहराच्या जनतेला एक मेसेज देऊ इच्छितो की एम I am party पूर्ण ताकदीने ही महानगरपालिकेची निवडणूक लढणार आहे. आमचे एकवीस उमेदवार आज तुमच्या समोर आहे आणि हे एकवीस उमेदवार समोर असल्याने आमचे स्ट्राईक रेट सर्वात जास्त राहणार आहे. आमचे सर्व उमेदवार मजबूत आहे आणि जे काल एक उमेदवारांनी माघार घेतली, माझ्यावर आरोप केले, ते आरोपाचं सर्व चीरफाड मी या ठिकाणी केली आहे. ते जे स्क्रीनशॉट मी मेसेजचे दाखवले की त्याच्या मनाप्रमाणे मी तिकीट दिलेले आहे आणि त्याला जर त्याच्या मनाप्रमाणे तिकीट वाटत नव्हते तर त्याचं काम होतं पार्टीबरोबर गद्दारी करू नका. त्या गद्दारीनी पार्टीचं तिकीट घेतलं, पार्टीचा फॉर्म भरलं आणि पार्टीच्या हातात काही नाही राहिल्यावर त्यांनी फॉर्म माघार घेतलेला आहे. तर त्या गद्दाराला मला एवढंच म्हणायचं आहे की तू म्हणतो की मी तिकीट विकले, मी पैसे घेतले, अरे तू दोन हजार रुपये माझ्याकडून घेतलेला माणूस आहे, त्याचा पुरावा दिलेला आहे, अजून पुरावे आहे, तू किती किती पैसे माझ्याकडून नेतो नेलेले, तर तू माझ्यावर हे आरोप करू नको आणि तुला लय महागात पडत नाही तर मी सगळे जर तुझे चिट्टा काळा चिट्टा बाहेर काढलं तर तू किती.